तुला खट्टा जाईना. किती कन्फ्युज रे बाबा, येडा. हम्म? क्या हुआ? तर मंडळी, मी भिजवत आहे इथं इडलीसाठी रवा, जो काही डीमार्टमध्ये भेटतो, ब्रोकन राईस इडली रवा. तर मी उडीद डाळ वाटून घेतली आता. तर उद्या रविवार, त्यामुळं मुलांना नाश्त्यामध्ये किंवा जेवणात इडली. त्या आंटीनं सांग खट्टा फ्लेवर देत जा नको, लईच आंबट आहे. हातपाय तोंड धु वेदांत, आधी पायावर डेटॉल घालून धुवून नाही तर सॉक्सचा वास जात नाही. आपण थोडा वेळ उन्हात ठेवलं. I think हे ना भिजवून तांदूळ वाळवून त्याचं असं रव्यासारखं करतात. हलका आंबूस वास येत असतो.
तर हे पहा, मी पाऊण किलोला पाव किलोच्या वर उडदाची डाळची पेस्ट केली. अजून इथं पण आहे, थोडीशी वडेसाठी ठेवून घेणार आहे. आणि हलका गरम, उगाच थोडंसंच गरम हा, लई गरम असेल तर त्यात थंड पाणी ॲड करा, जसं की मी ॲड करते. तांदळाचे पण करते मी, रव्याचे पण करते. आपण आता डाळीला मिक्स करू. थंडीच्या दिवसामध्ये थोडंसं भिजायला लेट होतं. आणि आता भिजवताना बिलकुल सोडा घालू नका. जेव्हा इडली करता तेव्हा खायचा सोडा आपण जेवढं जेवढं पीठ वापरतो तेवढं तेवढं आपण घालून घेऊया त्यात. तर मी भिजवत आहे इडलीचं पीठ, म्हणजे इडलीचा रवा. तांदळाची पण मी एक दिवशी दाखवेन नक्की, परंतु ह्यावेळेस ना रवा आणला होता तर तो खराब होऊ नये. आणि इकडे जवळपास डीमार्ट नाही, तर शंभर किलोमीटर अंतरावर आहे, ब्यावरला जावं लागतं, त्यामुळं पाच किलो तिथून आणला होता. काय झालंय? हे कपडा कशाला पाहिजे तुम्हाला गंदा? चलो डुंबल गुट्टी.
मम्मी मुझे पानी दे.
मैं नहीं दूंगी पानी, तुम खाली खेलते हो पानी के साथ.
नहीं मम्मी, मैं पानी नहीं लाने दूंगा.
तो तुम पीना चाहते हो ना? थांब थांब थांब, सगळं पिऊन या बरं, मला फिनिश करून दाखव बरं बघू. सावकाश.
रवाचं असतं ना ते जरा कमी प्रमाणात फुगतं पीठ. जर ऊन असेल तर भरपूर फुगतं, खरं फ्रीजमध्ये ठेवलं तर पण आंबटपणा जास्त येतो. तर अशा पद्धतीने आपल्याला इडलीचं बॅटर करायचं आणि छान होतात रवा इडली. तर हे इडलीचं पीठ संध्याकाळपर्यंत पण तयार होऊ शकतं. दहा बारा तास भिजलं तर मस्तच. जर नाही भिजलं नीट तर इडली कचकच लागतात. ए फ्रीज बंद करा चला.
मम्मी दूध दे,
पाणी पिना
दूध दूध दूध
तू दे बंद का
दूध.
बंद कर मग फ्रीज. का परेशान करतो तसं येडे?
मम्मी मम्मी.
हा लॉलीपॉप सगळं संपलं का? मग जरा चूळ भरा, नंतर पाणी पण प्या. ए वेदांत, लवकर आवर. हे घे माऊलीला दे, तू खाऊ नको. त्यातली मिरची काढून देतो का बघ मला. मिरची खाऊ नको ना त्याला. तर नेहमीप्रमाणे आजीचा कॉल नातवांना बोलण्यासाठी की नातवांची शाळा सुटली का, नातू घरी आले का. सॉरी. नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. असंच मुलांना काय काय बनवते त्याचा मी व्हिडिओ बनवत होते, त्यासाठी मी लाईव्ह आले. तेल तर आता खूप गरम आहे. तर आता आपल्या छोट्या मुलासाठी बनवूया आपण मस्त असं भात, म्हणजे तांदूळमध्येच मी डाळ घालून थोडंसं भात लावलाय. आता त्यात आपण घालूया मीठ.
आले आले आले, थांब बाबा, कुकरचं टोपण विसरले झाकण. खाल्ला का नाही मावी? सोनू, तुमचं लंच झालं का नाही आज? वेदू, तुमचं लंच झालं नाही? तर असा होता मंडळी हा छोटासा स्नॅक्सचा म्हणजे उडीद वड्यांचा व्हिडिओ. आणि इडलीचं पीठ भिजवायचं दाखवायचं होतं, कारण की उद्याच्या लाईव्हमध्ये इडली दाखवणार आहे. चला तर मग बाय, सी यू आणि धन्यवाद.